वृत्त उपेंद्रवज्रा, इन्द्रवज्रा आणि उपजाती. दिलीपाच्या कथेची ज्या श्लोकाने सुरुवात होते तो श्लोक म्हणून दाखवतो. अथ प्रजानामधिपः प्रभाते जाया प्रतिग्राहित गंधमाल्यां वनाय पीत प्रतिबद्धवत्सां यशोधनो धेनुमृषेर्मुमोच. आता ज्या दोन इंग्रजी सूक्तींचा आमच्या वडिलांनी मराठी अनुवाद केला तो म्हणून दाखवतो. वृत्त उपेंद्रवज्रा. मरे कसा ह्यास महत्व नाही, जगे कसा ह्यातची सर्व काही. वृत्त इन्द्रवज्रा. छायाच कीर्ती जणू सद्गुणांची, जाई सदा पाठ धरून त्यांची. आता स्वप्ने विकणाऱ्या फेरीवाल्याची आमच्या वडिलांनी केलेली कविता त्यातली दोन कडवी म्हणून दाखवतो. स्वप्ने जरी येती विकावयाला, घेणार तुम्ही कसली स्वतःला. घंटा जधी वाजवी फेरीवाला, हवे कसे स्वप्न तुम्हा स्वतःला. मला स्वतःला कोणतं स्वप्न हस हवं ते सांगताना कवी म्हणतो, एकाकिनी पर्णकुटी निवांत, असो लता कुंजही अंगणात. सभोवती शीतल शांत छाया, आजीव दुःखे मम शांत वाया.